मराठी बागकाम चॅनलमध्ये मी धनश्री तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. माझ्या घरी मी ही गडद निळ्या रंगाची गोकर्णाची वेल लावलेली आहे. गोकर्णाच्या फुलांचा आकार गाईच्या कानासारखा दिसतो, म्हणून याला गोकर्ण किंवा गोकर्णी आणि अपराजिता असे अनेक नावं आहेत. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये याचं बी कसं लावायचं हे दाखवणार आहे. या एका छोट्या टबामध्ये आम्ही गोकर्णाचा वेल लावला आहे आणि गोकर्णाचा वेल आधार घेऊन चढतो म्हणून याला भरपूर मोठं ग्रिल केलेलं आहे. त्या ग्रिलवर ही वेल आता आधाराने चढली आहे. हे बघा, याला भरपूर फुलं आलेली दिसतील तुम्हाला. सगळ्या बाजूनी हा वेल आता वर पसरला आहे. पावसाळ्यात तर याला बहर आलेला असतो. तसं गोकर्णाला 12ही महिने फुलं येतात, पण पावसाळ्यात याला जास्त फुलं येतात. या इथे दिसत आहेत, आधी याच्या या हिरव्या रंगाच्या शेंगा असतात, साधारण श्रावण घेवड्याच्या शेंगांसारख्या या दिसतात आणि नंतर वाळल्यानंतर, पक्व झाल्यानंतर याचा रंग असा तपकिरी होतो. आपण बघूया याच्या आत बिया कशा दिसतात. हे बघा, ही शेंग मी तुम्हाला उघडून दाखवली आहे. साधारण एका शेंगेमध्ये 8 ते 10 बिया असतात. या बघा, पूर्ण वाळलेल्या बिया आहेत. या शेंग मी तुम्हाला उघडून दाखवते. नुकताच पाऊस येऊन गेला आहे, त्यामुळे कुंडीतली माती ओलीच आहे. तर आता इथेच मी तुम्हाला 2 बिया लावून दाखवते. अगदी हलक्या हाताने या बिया फक्त तिथे अशा ठेवायच्या आहेत आणि वरून थोडी माती त्याच्यावर टाकली की झालं. मागच्या महिन्यात मी काही बिया लावल्या होत्या, आता ती रोपं एवढी मोठी झालेली आहेत. गोकर्णाच्या या निळ्या ताज्या फुलांचा चहासुद्धा खूप छान होतो. तर अशी ही भारतीय वंशाची वेलवर्गीय सदाहरित आणि आयुर्वेदिक गुणधर्म असलेली गोकर्ण तुम्हीसुद्धा तुमच्या गच्चीत, परसबागेत, बाल्कनीमध्ये नक्की लावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठी बागकाम चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.